पाणी द्या नाहीतर कराची नोटीस परत घ्या अशी मागणी करत वाघोलीकर महिलांनी पाणी टंचाईच्या विरोधामध्ये तीव्र स्वरूपात हंडा मोर्चा काढलाय. महापालिकेनं पाणीपुरवठा व्यवस्थित केला नाही किंवा प्रशासकीय स्तरावरील टँकर पुरवलं गेलं नाही तर महापालिकेच्या दालनामध्ये जाऊन हंडा मोर्चा आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाणी द्या नाहीतर कराची नोटीस परत घ्या, वीस वर्षांपासून पाण्याविना असलेल्या वाघोलीकरांची तहान भागवा अशा घोषणा देत वाघोलीमध्ये महिलांनी हातामध्ये हंडा आणि फलक घेऊन खांदवेनगर बसस्थानक इथे रस्त्यावरती उतरून आंदोलन केलंय. यावेळी सरकारच्या तसेच महापालिका प्रशासनाच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्यात. परिसरामधील महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होत्या. महापालिकेनं पाणीपुरवठा व्यवस्थित केला नाही किंवा प्रशासकीय स्तरावरती टँकर पुरवलं गेलं नाहीये तर महापालिकेच्या दालनामध्ये जाऊन हंडा मोर्चा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. सीमा गुट्टे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.